नमस्कार, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये Banking Awareness लेक्चर फोर या अंतर्गत I C I C I Bank या बँकेविषयी माहिती बघणार आहे. यापूर्वी आपण Bank of India, H D F C Bank आणि ॲक्सिस बँक या बँकेविषयी व्हिडिओ लेक्चर आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये I C I C I Bank या बँकेबद्दल माहिती बघणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये बँकेचे नाव, बँकेची स्थापना कधी झाली, बँकेचा लोगो काय आहे, बँकेचे सध्याचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर कोण आहेत, बँकेचे संस्थापक कोण आहेत, मुख्यालय कुठे आहे, सध्या बँकेचे ब्रँचेस किती आहेत, कोणत्या प्रकारामध्ये या बँकेचा समावेश होतो, म्हणजे खाजगी आहे, सरकारी आहे, त्याचबरोबर बँकेचे उद्देश काय आहेत आणि बँकेची काही विशेष माहिती, अशा प्रकारची महत्त्वाची प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा video B Com, B B A, M Com, M B A, त्याचबरोबर सेटनेट तयारी करणारे विद्यार्थी आणि सर्वात महत्त्वाचं बँकिंगची तयारी करणारे विद्यार्थी यासाठी हा व्हिडिओ उपयुक्त आहे. व त्याचबरोबर आपण जर बँकिंग क्षेत्रामध्ये करिअरची संधी शोधत असाल तर अशा वेळी आपल्याला बँकेची माहिती असणं खूप आवश्यक आहे. समजा आपण I C I C I बँकेत मुख्य मुलाखतीला जात असाल तर त्यावेळेस हा व्हिडिओ नक्की पाहावा, अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या घटकावर माहिती पाहूयात. आज आपण या ठिकाणी I C I C I Bank या बँकेविषयी माहिती बघणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, बँकेची माहिती, पूर्ण नाव I C I C I Bank Limited. श्रेणी बघा, खाजगी क्षेत्रातील बहुराष्ट्रीय बँक म्हणून I C I C I Bank ही ओळखली जाते. उद्योग बँकिंग व आर्थिक सेवा. तर अशा प्रकारे बँकेचं नाव I C I C I Bank Limited, खाजगी क्षेत्रातील बहुराष्ट्रीय बँक आहे आणि बँकिंग व आर्थिक सेवा हे बँकेचं उद्योग आहे. पुढे पहा, स्थापना कधी झाली? I C I C I बँकची स्थापना एकोणीसशे चौऱ्याण्णव साली एकोणीसशे चौऱ्याण्णव साली झाली. मूळ संस्था I C I C I म्हणजेच Industrial Credit and Investment Corporation of India. लक्षात ठेवा फुल फॉर्म, हे खूप महत्त्वाचं आहे. Industrial Credit and Investment Corporation of India, ज्याची स्थापना एकोणीसशे पंचावन्न साली झाली होती. दोन हजार दोन मध्ये दोन हजार दोनमध्ये I C I C I limited आणि I C I C I bank यांचं विलिनीकरण करण्यात आले. लक्षात ठेवा तारखा. I C I C I बँकची स्थापना एकोणीसशे चौऱ्याण्णव साली झाली. त्याचबरोबर जी मूळ संस्था आहे I C I C I म्हणजेच Industrial Credit and Investment Corporation of India, त्याची स्थापना एकोणीसशे पंचावन्न साली झाली आहे आणि दोन हजार दोन मध्ये I C I C I limited आणि I C I C I bank या दोघांचं विलिनीकरण करण्यात आले आहे. बँकेचे लोगोविषयी माहिती बघूयात. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा बँकेचा लोगो आपल्या आपल्या समोर आहे. ठीक आहे. बघा, I C I C I C I C I बँकेचा लोगो साधारणपणे आय अक्षराचा एक गोल सर्कलमध्ये, बघा आय अक्षराचा या ठिकाणी बघा आय अक्षराचा एक गोल सर्कलमध्ये डिझाईन असलेलं चिन्ह आहे, ज्यात लाल व नारंगी रंग वापरले आहेत. हा लोगो ब्रँडची ओळख आणि विश्वास वाढव वाढवतो. आय म्हणजे इन्फॉर्मेशन, इनोव्हेशन आणि इंडिव्हिज्युअल फोकस. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला I C I C I बँकेचा लोगो दिसत आहे. तर अशा पद्धतीनं एक गोल सर्कलमध्ये डिझाईन असलेलं चिन्ह आहे, ज्यात लाल व नारंगी रंग वापरले आहेत. ठीक आहे, पुढे पाहूयात. संस्थापक कोण आहेत बघा I C I C I बँकेचे. मूळ I C I C I संस्थेची स्थापना भारत सरकार, जागतिक बँक आणि सार्वजनिक क्षेत्र बँकांनी संयुक्तपणे केली आहे. त्यातील काही महत्त्वाच्या व्यक्तीचे नाव लक्षात ठेवा. नारायणन वाघुल नारायणन वाघुल आणि के व्ही कामत हे दोन नाव लक्षात ठेवा. आणि सध्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच C E O, chief executive officer कोण आहेत बघा. चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर व त्याचबरोबर मॅनेजिंग डायरेक्टर कोण आहेत? संदीप बक्षी हे सध्या I C I C I बँकेचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आणि मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. मुख्यालय बघा, I C I C I बँकेचं मुख्यालय वडोदरा, गुजरात या ठिकाणी आहे. नोंदणीकृत कार्यालय आणि कॉर्पोरेट ऑफिस मुंबई या ठिकाणी आहे. मुख्यालय वडोदरा, गुजरात या ठिकाणी आहे आणि कॉर्पोरेट ऑफिस जे आहे ते मुंबई, महाराष्ट्र या ठिकाणी आहे. एकूण शाखा किती आहेत बघा बँकेचे? सहा हजार नऊशे त्र्याऐंशी पेक्षा जास्त शाखा I C I C I बँकेच्या आहेत आणि त्याचबरोबर ए टी एम्स सोळा हजार दोनशे पंच्याऐंशी प्लस सोळा हजार दोनशे पंच्याऐंशी प्लस इतके A T Ms I C I C I बँकेचे आहेत. त्याचबरोबर U K, U S, Singapore, Canada यासारख्या देशामध्ये देखील I C I C I बँकेचे ब्रँचेस आपल्याला पाहायला मिळतात.
बँकेचे प्रकार बघा, कोणत्या प्रकारामध्ये हा बँक मोडतो. मित्रांनो, I C I C I bank जे आहे ते खाजगी क्षेत्रातील बँक आहे, प्रायव्हेट सेक्टर बँक. कोणकोणत्या सेवा देतात? Retail banking, corporate banking, investment banking, insurance and asset management आणि डिजिटल बँकिंग या प्रकारचे सेवा I C I C I बँकेच्या माध्यमातून ग्राहकांना मिळतात. उद्देश पहा, I C I C I बँकेचे उद्देश ग्राहकाशी विश्वासाचे नाते निर्माण करणे, गुणवत्ता व सुरक्षित आर्थिक सेवा प्रदान करणे, त्याचबरोबर डिजिटल बँकिंगद्वारे ग्राहक अनुभव सुधारणा करणे, स्थिर व जोखीम व्यवस्था व्यवस्थापकीय वाढ करणे, त्याचबरोबर समाज हितासाठी आर्थिक समावेशन वाढवणे, अशा प्रकारची महत्त्वाचे उद्देश I C I C I बँकेचे आहेत. त्यानंतर बँकेचा विजन आणि मिशन पाहूयात. विजन बघा, ट्रस्टेड फायनान्शियल सर्व्हिसेस प्रोव्हायडर बनणे. बघा, trusted financial service service services provider बनणे हा बँकेचं विजन आहे. आणि मिशन पहा, ग्राहकांचे समाधान आणि त्यांना उपयुक्त सेवा पुरवणे, तंत्रज्ञानाच्या मदतीने बँकिंग सुलभ करणे आणि त्याचबरोबर जोखीम समायोजित नफा वाढवणे. तर अशा प्रकारचे मिशन आपल्याला I C I C I बँकेचे पाहायला मिळतात. Vision, trusted financial services provider आणि मिशन तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हे देखील लक्षात ठेवण्यासारखं आहे. परीक्षेला आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न पडू शकतात किंवा मुलाखतीला अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारलं जाऊ शकतं, बरोबर आहे. पुढे पहा, विशेष माहिती बघा. I C I C I बँकेबद्दल थोडक्यात काही विशेष माहिती आपण बघूयात. I C I C I foundation सामाजिक विकासासाठी उपक्रम राबवते. त्याचबरोबर अत्याधुनिक डिजिटल सेवा आहे, I bank I mobile आहे, इंटरनेट बँकिंग आहे, ई बँकिंग आहे, डिजिटल बँकिंग आहे. अशा प्रकारची सर्व सुविधा I C I C I बँकेचे आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर वन बँक वन टीम हे व्यवसायाचे धोरण आहे. मजबूत जोखीम व्यवस्थापन प्रणाली आहे. I C I C I bank ही भारतातील सर्वात विश्वसनीय आणि तंत्रज्ञान आधारित खाजगी बँकांपैकी एक मोठी बँक आहे. ग्राहक केंद्रित सेवा व डिजिटल नवकल्प नवकल्पनामुळे बँक आज सतत प्रगती करत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये I C I C I bank ह्या बँकेविषयी माहिती बघितली. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुढील व्हिडिओमध्ये कोणत्या बँकेविषयी माहिती आपल्याला बघा पाहायला आवडेल तेही तुम्ही कमेंट करून सांगू शकता आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि आपण जर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांचे मनापासून धन्यवाद.